नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज आम्ही आहोत डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांच्या शेतामध्ये. माझ्यासोबत वाशिम जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी आदरणीय घुगे सर आहेत, तसेच वाशिम जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी माननीय देवरे सर सुद्धा माझ्यासोबत आहेत. आम्ही या वाटूर गावामध्ये आहोत, जालना जिल्ह्यातील. हा विषय जलतारा अनेक ठिकाणी माहिती आहे, म्हणजे नाव जात आहे, आपण सगळीकडे यशोगाथा जात आहेत, लाखो लोक याला पाहत आहेत, परंतु तरी करताना कुठे चुका होतात किंवा समजलं तरी लोक करत नाहीयेत. म्हणून आज मुद्दाम आम्ही या ठिकाणी आलोय. वाशिम जिल्ह्यामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात हे जलतारा करायचे आहेत. डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांनी जे वाशिम जिल्ह्यामध्ये येऊन कार्यशाळा घेतली, आम्ही प्रेरित झालोय त्या कार्यशाळेमुळे. आमच्या जिल्ह्याच्या ज्या मान्य जिल्हाधिकारी आहेत त्यांनी ठरवलं की संपूर्ण जिल्हाभर आम्हाला दहा पॉईंट तेरा लाख जलताराचा आम्ही टार्गेट ठेवलंय वाशिम जिल्ह्यामध्ये.
क्या बात, वा.
आणि मग ते करताना चूक होऊ नये म्हणून आज तुमच्या मुद्दाम भेटीला आम्ही आलोय. आपण सुद्धा जाणून घेऊ की हा जलतारा म्हणजे नेमका काय आहे, किंवा आणखीन काही आपले प्रश्न असतील ते पण आपण या ठिकाणी चर्चेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. डॉक्टर साहेब, हा जलतारा नेमका तुम्हाला शोध कसा लागला, म्हणजे सुरुवात कशी झाली याची?
मी दोन हजार सातला आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेशी जुडलो. परमपूज्य गुरुदेवांच्या सानिध्यात येऊन सामाजिक उपक्रम करणं आणि त्यातल्या त्यात शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीसाठी काहीतरी करणं या उद्देशानं प्रेरित होऊन आम्ही शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीच्या कामाला लागलो.
बर. बर.
मग मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं मला माहित होतं हे की आज शेतकऱ्यांच्या समोर दोन संकट आहेत. पाणी पातळी प्रचंड खोल केल्यामुळं आर्थिक उत्पन्न कमी झालं आणि दुसरं संकट आहे की पर्यावरणाचा असमतोल झाल्यामुळं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टीसारखे पाऊस पडायलेत आणि रानं चिबडायलेत, पाणी धरून बसायलेत, रब्बी खरीपाचं सायकलिंग मिसमॅच व्हायला आणि त्याचा परिणाम उत्पन्नावर व्हायला लागलाय.
बरोबर.
म्हणून मी याच्या अगोदर दोन हजार बारा पासून जलयुक्त शिवार अभियान असेल, नदी नदी पुनरुज्जीवन असेल, पाणलोट विकास असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये काम केलं. पण यामध्ये साहेब मला अनुभव एक होत होता की एखाद्या गावाच्या नदीच्या पुनरुज्जीवनाचं आपण काम हाती घेतलं तर ते एकच गाव पाणीदार बनायलंय, त्याच्या शेजारचं गाव टँकरची वाट पाहायला लागलंय.
बरोबर. बरोबर.
पाणलोटामध्ये पण मी काम केलं, दहा गावचा पाणलोट मी विकसित केला या ठिकाणी शंभू महादेवाच्या पंच्याऐंशी किलोमीटरच्या डोंगर रांगावर, पांगरी गोसावी, कटाळा खुर्द, कटाळा बुद्रुक, वाई, गुळखंड, मोसा, यदलापूर हे सगळे गाव, माथा ते पायथा अठरा ट्रीटमेंट आम्ही कंप्लीट केल्या.
बर.
पण माझं समाधान होत नव्हतं की माझा तालुका हा दोनशे एकवीस गावचा आहे आणि दहा गावं पाणीदार झाले, दोनशे अकरा गावं पाण्याची वाट पाहायला लागलेत.
बर. बरोबर.
आणि मग या दरम्यान माझं पाण्यावरच्या कामाचं पॅशन पाहून माझा एक अमेरिकेमध्ये फेसबुकवरून मित्र झाला, म्हणून निंबोदरी म्हणून, तो आमच्या परिवारामध्ये पण होता, गुरुजींचा डिव्होटी होता. तो डायरेक्टली पाणलोटाचं काम चालू असताना अमेरिकेतून वाटूरला आला. एक महिना माझ्या घरी राहिला. आम्ही दररोज श्रमदानाला डोंगरावर जायचो. तर त्यावेळेस त्यांनी काही रिसर्च पेपर भयावह परिस्थितीचे भारताचे आणि जगाच्या माझ्यासमोर मांडले.
तो मायक्रोसॉफ्टमध्ये फार मोठ्या पदावर आहे आणि पाण्याचं वेडा असलेला माणूस आहे. त्याने सांगितलं की भारतात सहा लाख गावं आहेत, त्यापैकी एक लाख गावात जर पाच वर्षात जलसंधारणाचं काम झालं नाही तर तिथं माणूस पण राहू शकणार नाही आणि पक्षी पण राहू शकणार नाही. हजार फुटाच्या खाली पाणी पातळी गेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रात चौवेचाळीस हजार खेडे तर अठ्ठावीस हजार खेड्यांचं डिसेंबरमध्ये प्रशासनाला टँकरांच्या नियोजनामध्ये म्हणजे कार्यशाळा आणि त्याचं नियोजन करण्यामध्ये त्यांचा वेळ सुरू होतो. म्हणजे ही भयावह परिस्थिती आहे. आणि मग आपल्याला स्केलेबल प्रोग्राम काहीतरी निर्माण करायचा की एका वेळी पाचशे गावं, हजार गावं आपण तयार करू शकतो. आणि मग ही क्ल्यू माझ्या डोक्यात बसली आणि या सगळ्या दरम्यान एरिया ट्रीटमेंट असलेला हा प्रोग्राम आम्ही डेव्हलप केला. पाण्यावर तीन प्रकारे जलसंधारणामध्ये काम केलं जातं, लाईन ट्रीटमेंट, पाणलोट विकास माथा ते पायथा, आणि ही तिसरी ट्रीटमेंट म्हणजे एरिया ट्रीटमेंट.
बरोबर. बरोबर.
त्या दोन्ही ट्रीटमेंटला मर्यादा आहेत, एक गाव, दहा गाव, पंधरा गाव, वीस गाव, आपण पाहिलेलं आहे सगळं.
बरोबर. बरोबर.
पण एरिया ट्रीटमेंटला मर्यादा नाही आहेत. साधन सामुग्री असेल तर तुम्ही एका वेळी हजार गावं करू शकता.
बरोबर.
आणि तो उद्देश होता की अठ्ठावीस हजार महाराष्ट्रातले खेडे टंचाई मुक्त करायचे तर पाणीदार करायचे, भारतातले एक लाख गावं पाणीदार करायचे आणि तिथला शेतकरी आर्थिक समृद्ध करायचा आहे. आणि मग ही काही नवीन प्रक्रिया नाहीये साहेब, ही जुनीच आहे. गव्हर्नमेंटची एक योजना होती विहीर पुनर्भरण, त्याच्यात मी जलयुक्तमध्ये कार्यशाळा घेत असताना, प्रबोधन करत असताना लोकांना हे सांगायचो की विहिरीच्या भोवताली शोषखड्डे घ्या, त्याला अनुदान होतं पाच पाच हजार, पण विहिरीच्याच भोवताली घ्यावं लागायचे दहा मीटरच्या रेंजमध्ये, त्याच्या पलीकडे गेला तर तो बसत नव्हता.
बरोबर. बरोबर.
मग मी विचार करायचो, मी ह्या शेतामध्ये यायचो, माझ्या या शेतामध्ये आजोबानं केळी लावलेला, ऊस लावलेला आहे, वडिलाकडे आल्याच्या नंतर हे जिरायती झालं, माझ्या हातात वडिलांना दिलं ना दोन हजार पंधराला, ते हे कोरडवाहू झालं होतं.
बरोबर.
तुम्हाला दाखवलेली पासष्ट वर्षापूर्वीची विहीर कोरडी ठण पडायचे. आणि मी पाहायचो की इथं पाऊस पडतो आणि दहा मिनिटात घरून येऊस तर पाणी वाहून चाललंय.
बरोबर.
आणि मग माझ्या लक्षात आलं की जसं विहिरीचं पुनर्भरण करण्यासाठी शोष खड्डा केला, त्याच्यात पाणी गेलं तर विहिरीची पाणी पातळी वाढायली आणि मग शेतातलं पाणी तर माझं चाललं वाहून.
बरोबर.
जर मी शेत पुनर्भरण केलं आणि माझ्या शेतातलं पाणी जर शेतात अडवलं, अडवून उपयोग नाहीये, कारण माझं स्वतःचं मत आणि तुमचं बी मत आहे की पाण्याची साठवणूक जमिनीच्या वर नाहीये, पाण्याची साठवणूक जमिनीच्या भूगर्भात आहे.
बरोबर. बरोबर.
विहीर खाली घेतोय, बोरवेल खाली घेतोय, मागच्या पन्नास वर्षापासून खालचं काढणं चालू आहे, भरणं बंद आहे.
राईट.
आणि मग मी विचार केला की या शेतामध्ये माझ्या इतकं पाणी साचायचं आणि बांध फुडू फुडू वाहून जायचं. मग आपण एक काम करू, एका एकरामध्ये ज्या नॅचरल स्लोपला पाणी येऊन थांबतं त्या ठिकाणी आपण जेसीबी मशीनने एक चार पाय चार आणि सहा फुटाचा किंवा पाच बाय पाच आणि सहा फुटाचा शोष खड्डा करू. ते आलेलं पाणी सगळं जमिनीत त्या खड्ड्यातून गेलं पाहिजे.
बरोबर.
मग ही कल्पना आली शेत पुनर्भरण योजना. मग याचं नाव जलतारा कसं पडलं मी हे तुम्हाला सांगतो.
नक्कीच.
आणि मग मी प्रत्येक एकरमध्ये, आता हे पंचवीस एकरचा प्लॉट आहे, याचं संशोधन जलताराचं मला सगळ्या पाहणाऱ्या शेतकरी बांधवांना सांगायचं की इथं याचा जन्म झालेला आहे, इथं सुचलं आणि इथंच याचा डेमो केला आणि इथंच हा चमत्कार अनुभवला.
बर.
मग मंठा तालुक्यातले चार गावं, पन्नास गावं, चौऱ्याऐंशी गावं, एकसष्ट गावं आणि असं पाहत पाहत दोनशे एकवीस गावांचा मतदारसंघ आज एकशे एक्क्याऐंशी गावामध्ये शहाऐंशी हजार पाचशे जलताराचे शोषखड्डे आम्ही तयार केलेत आणि दोन ते सव्वा दोन लाख जमीन ओलिता खाली आली.
बरोबर.
तर हे सुचलं की एका एकरमध्ये जे काही नॅचरल स्लोपला पाणी येऊन थांबतं तिथं पाच बाय पाच सहा फुटाचा शोष खड्डा करू आणि त्याच्यातून पाणी जात होतं, पण त्याच्यासोबत माती येऊन बसू लागली आणि खड्डा बुजत बुजत येऊ लागला. मग लक्षात आलं की याला जर थांबवायचं असेल तर याच्यामध्ये दगड टाकू आणि मग दगड टाकण्याची प्रक्रिया सुरू केली. काठोकाठ दगड भरले, विहिरीचे दगड असतील, डोंगर माथ्यावरचे गोल आपले गोटे असतील, नॅचरल दगड टाकून दिले.
बरोबर. येस.
मग काय होऊ लागलं, जे पाणी वाहून येऊ लागलं मातीवर थांबायची, पाणी दगडाच्या सांधीतून खाली जायचं.
खाली जायचं.
असं मी माझ्या पंचवीस एकर मध्ये एकरी एक खड्डा याप्रमाणे जवळपास तीस खड्डे केले.
बर. बर.
काही काही ठिकाणी स्लोप जास्त असल्यामुळे दोन दोन खड्डे करावे लागले.
राईट.
आणि मग हे काम मी एप्रिल मे महिन्यामध्ये केलं. उन्हाळ्यामध्ये दोन हजार वीसच्या हे काम झाल्याच्या नंतर पहिला पावसाळा सुरू झाला की माझी उत्सुकता होती की आता खरंच काय चमत्कार करतं हे.
बरं.
पहिल्या वाहनी पावसामध्ये मी शेतात छत्री घेऊन आलो. जे पाणी माझं वाहून जायचं साहेब, एक थेंबही पाणी या पंचवीस एकरला सोडून बाहेर गेलं नाही. जे येत होतं इथलं पाणी या खड्ड्यातून जमिनीत, मी पळत पळत दुसऱ्या खड्ड्याकडे जायचो तर त्याच्यातून पाणी खाली जमिनीत, तिसऱ्या खड्ड्याकडे जायचो पाणी जमिनीत. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की मग दुसरा विचार आला का ते पाणी गेलं तर गेलं कुठं, याचा परिणाम काय होईल. मग तुम्हाला मी याचे रिझल्ट सांगतो की माझ्या त्या विहिरीला जून मध्ये पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर जुलैचा मध्य झाल्यावर दोन फूट पाणी यायचं, ऑगस्टमध्ये दहा फूट पाणी यायचं, सप्टेंबरमध्ये विहीर भरायची, ऑक्टोबरमध्ये पाणी सुरू केलं मोटर पंप उपसायला की नोव्हेंबरमध्ये अर्धी विहीर यायची, डिसेंबरमध्ये ड्राय व्हायची, कारण हे पाणी वरवरचं असायचं.
बरोबर.
पण ह्या पंचवीस एकर मधून एक थेंबही वाहून गेला नाही. म्हणजे आमच्याकडे सातशे कमीत कमी ते अकराशे जास्त जास्तीत जास्त मिलीलिटर पाऊस होतो. मग पुढे रिसर्च मी तुम्हाला सांगत चालेल की एक खड्डा किती लिटर पाणी खाली नेतो.
येस. राईट.
पहिल्या पावसात पाच फूट पाणी आलं, दुसऱ्या पावसात दहा फूट पाणी आलं, तिसऱ्या पावसात अर्धी विहीर झाली आणि चौथ्या पावसात विहीर काठोकाठ भरली.
बरोबर.
आजची परिस्थिती सांगतो, चार वर्षाच्या नंतर चोवीस तास मोटर पंप चालू आहे, पस्तीस फूट खोली आहे तिची, जवळपास पंचवीस एकर मध्ये म्हणजे सगळं जिकडं पहा तिकडं तुम्हाला हिरवं दिसत असेल.
राईट. बरोबर.
तर ही पाणी पातळी प्रचंड वाढली. मी सांगत होतो की पाणी पातळी तर प्रचंड वाढते आणि मग जलतारा हा एरिया ट्रीटमेंट आहे सर.
राईट.
मग आम्ही हे ज्यावेळेस मला कळालं की पाणी पातळी तर प्रचंड वाढली, माझं ओढ्याच्या काठाला दहा एकर शेत आहे, जिथं तुम्हाला मी सांगतो गुडघ्या इतका चिखल व्हायचा आणि शेत पाणी धरायचं, रान चिबडायचं. हे खड्डे तिथं केल्यामुळं त्या पाण्याचा निचरा झाला बारा तासात, चोवीस तासात जमीन सु वा, वापसेवर येऊ लागली, सुकू लागली, पिकं संरक्षित झाले, टॉप सॉईल जी वाहून जाणारी होती ती पण खड्ड्याच्या जवळ येऊन थांबली.
बरं.
म्हणजे दुहेरी फायदा झाला शेतकऱ्यांचे दोन्ही संकट जलतारानं सॉल्व्ह केले. पाणी पातळी प्रचंड वाढते आणि दुसरी गोष्ट की पाण्याचा निचरा पण होतो आणि रान पण चिबडत नाही.
बरोबर.
म्हणजे खरीपाची पेरणी मृग नक्षत्रात, रब्बीची पेरणी हस्त नक्षत्रात, हे नॅचरल सर्कल आमचं सुरू झालं आणि मूळ मांगे उत्पन्न येऊ लागलं.
राईट. बरोबर. राईट.
म्हणजे मी विचार करायचो की दहा क्विंटल सोयाबीनचा उतार येईल तर तो पंधराचा यायचा.
कापूस दहा क्विंटल होईल तर तो पंधरा क्विंटल होऊ लागला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटल्या.
बरोबर.
आणि मग वाटलं की आता आपल्याला असं काही भगवंतानं गुरुजींनी दिलेलं आहे की आता हे वाटण्याची वेळ आलेली आहे.
बरोबर.
आणि मग मी तर पहिल्यांदाच याचा शोध लावतानाच मी आणि माझा मित्र म्हणून निंबोधरीने ठरवलेलं होतं की आपल्याला हे स्केलवर करायचंय.
बरोबर.
मग मी आमच्या तालुक्यातल्या मंठा चार असे गावं निवडले की जिथे डिसेंबरमध्ये टँकर यायचं आणि जानेवारीमध्ये गावाला कुलूप लागायचं आणि लोक ऊसतोडीला जायचे. असं पळसखेडा, मेसखेडा, झाटखेडा आणि पिंपरखेडा हे चार गावं निवडले. तिथं दोन हजार वीस ला मी हे काम केलं. माझं काम झालं की तिथे त्या गावाला काम केलं. सर, आज पळसखेड्याची परिस्थिती अशी आहे, बारा महिने पाणी आहे. उद्धव पालवे नावाचा एक ग्रॅज्युएट शेतकरी आहे, त्याच्या विहिरीला पंचावन्न फूट विहीर आहे, पाच एच पीचे पाच मोटर पंप वन टाइम चालू आहेत.
बर.
म्हणजे पाणी पातळी किती वाढली कल्पना करा तुम्ही. पाच एच पीच्या motor pump one time button टाकायचे, चोवीस घंटे विहीर चालू आहे. म्हणजे एवढी पाणी पातळी वाढली. हजारातला शेतकरी लाखात गेला, एक पिकावरचा शेतकरी दहा दहा पिकावर गेला. मग दोन हजार एकवीस ला पन्नास गावचं क्लस्टर डेव्हलप केलं.
बर.
त्याच्यानंतर दोन हजार बावीस ला चौऱ्याऐंशी गावं केले, त्याच्यानंतर एकसष्ट गावं केले. आणि आजपर्यंत या म्हणजे मला असं वाटत होतं की राळेगण पाण्यामुळे आदर्श बनलं पण एकच बनलं. हिवरे बाजार पाण्याची क्रांती झाली म्हणून करोडपत्याचं गाव बनलं पण एकच बनलं. तिसरे हिवरे बाजार आणि चौथं राळेगण बनलं नाही. मला भारताच्या समोर आणि जगाच्या समोर दोनशे एकवीस गावचं क्लस्टर डेव्हलप करायचंय. ह्या गावातून त्या गावात गेला तरी शेतकरी म्हणून जलतारानं मी आर्थिक समृद्ध झालो, त्या गावातून त्या गावात गेला तरी तो पण म्हणल की आमच्याकडे जलतारानं क्रांती केली. आणि अत्यंत सरळ, सोपा, साधा, कमी पैशात, टेक्निकल पॅरामीटरवर परफेक्ट बसलेला हा इतका सोपा एरिया ट्रीटमेंटचा कार्यक्रम आहे.
बरोबर.
काहीच नाही.
येस.
ज्या एका एकरमध्ये नॅचरल स्लोपला पाणी येऊन थांबतं तिथं पाच बाय पाच आणि सहा फुटाचा शोष खड्डा करा, त्याला दगडानं काठोकाठ भरून घ्या, बस पाणी येईल, त्याच्यातून खाली जाईल, पाणी पातळी वाढेल, कितीही पाणी साचू द्या, चोवीस तासात निचरा होईल, जमिनीत वापसा होईल.
बरोबर.
बस. मग दरवर्षी याचं मेंटेनन्स करण्याची सिस्टीम पण आम्ही डेव्हलप केली, कारण चार महिन्याच्या पावसाळ्यामध्ये याच्यावर येऊन माती साचल आणि ही माती जवळपास तीन फुटापर्यंत खाली जाईल. उन्हाळ्यामध्ये जसा शेतकरी आपल्या शेताची नांगरणी करतो, मोगडणी करतो, मशागत करतो, त्यावेळेस मी शेतकरी बांधवांना आव्हान करतो की एक तास वेळ द्या आणि याचं मेंटेनन्स करा.
बरोबर.
कसं? बस एक टिकाव घ्या, एक खोरं घ्या, एक टोपलं घ्या आणि एक पहार घ्या. ह्या तीन फुटाच्या दगडांना खोदून बाहेर काढा. तीन फुटापर्यंत माती असेल, त्याच्या खाली माती नसेल, हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स पाच वर्षाचा.
बरोबर.
बस ती माती बाहेर काढा, ते दगड बाहेर काढा, पाच सहा घंटे उन्हाला वाळू द्या, हातानं साफ करून घ्या आणि परत ते दगड साफसूफ झाले की आत टाकून द्या.
टाकून द्या.
उदाहरण सांगतो, जसं आपली गाड्यांची आपण सर्व्हिसिंग करतो देवरे साहेब, सर्व्हिसिंग मध्ये काय करतो घुगे साहेब, आपण फिल्टर बदलतो आणि कार्बोरेटर साफसूफ करतो की गाडीची फायरिंग सॉफ्ट होते आणि ऍव्हरेज वाढतं.
फिल्टर फिल्टर बदलतो. साफसफाई. राईट. राईट.
तसं एक तासाचं याचं मेंटेनन्स आहे आणि शेतकरी स्वतः करू शकतो, पुन्हा त्याला पैसा लावण्याची गरज नाही.
बरोबर. राईट. राईट.
बस.
म्हणजे तुमच्या बोलण्यावरून एक गोष्ट लक्षात आली की पाण्याचं घर पाताळात आहे, जमिनीत आहे.